नमस्कार मंडळी, दिवाळी सणामधील भाऊबीज हा बहीण आणि भावामधील प्रेम आणि आपुलकीचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाचं औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करते. या दिवशी भावाला करदोडा देण्याची पद्धत आहे. करदोडा हा लाल, काळ्या किंवा सप्तरंगी रंगाचा असतो. करदोडा म्हणजे कमरेला बांधण्यात येणारा धागा. आपल्या भावाला कोणाची नजर लागू नये, त्याच्यावरची इडापिडा टळावी, तसेच त्याला आजारपण येऊ नये यासाठी हा करदोडा देण्याची पद्धत आहे. तसेच भाऊबीजेला यमद्वितीया असं देखील म्हणतात. यमराज आणि त्यांची बहीण यमुना यांची कथा या सणाशी संबंधित आहे. भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाचं औक्षण करते आणि भाऊ हा आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. त्यानंतर बहीण गोडधोड जेवण भावासाठी बनवते. बहीण आणि भावाच्या नात्यामधील प्रेम आणि गोडवा या सणानं अधिक वाढतो. सणांची पर्वणी असणाऱ्या दिवाळी सणाच्या आणि भाऊबीजेच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Durga Rodge या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.